Think big.
Think big. हा व्हिडिओ मराठीमध्ये होणार आहे, कारण की म्हात्रे साहेब एकदम कम्फर्टेबल आहे आपल्या मराठीमध्ये. ट्रॅव्हल स्टोरी काय आहे? का माल एकदम कडक रहेगा बाबू.
पण बघूया ना आपली माणसं आपल्याला किती साथ देतात ते.
Hello guys, welcome to Think Big. तो ऐसे ही एक अपनी सोच को बड़ी रखने के लिए आज हम लोग घर जा रहे थे जिग्नेश्वर में, तो मुझे ये रिक्शा में मिले हैं म्हात्रे काका. तो सबसे बड़ी बात ये है कि ये मतलब रिक्शा चलाते हैं, पर ये कुछ सेल भी करते हैं, जैसे पापड़ हुआ, फिर पापड़ में अलग अलग वैरायटी है, बहुत सारी वैरायटी है, नाचनी का, फिर चावल का, ये बहुत सारे चीज़ें हैं जो ये सेल करते हैं. तो ऐसे ही अपने सोच को बड़े रखने के लिए सब चीज़ें हैं. तो आइए बात करते हैं म्हात्रे काका से कि वो उनके पास क्या क्या चीज़ें हैं, इनके साथ सफ़र करने के लिए और मज़ा आएगा, क्योंकि ये इतने प्यारे बातें करते हैं कि हम लोग खुद ही रुक गए इनसे बात करने. तो आइए जानते हैं कि जैसे THINK BIG, ये जो हम लोग का चैनल का नाम है, कि इसके पीछे क्या स्टोरी है अपनी सोच को बड़ा रखने के लिए. आइए बात करते हैं म्हात्रे साहेब. तो हा व्हिडिओ मराठीमध्ये होणार आहे, कारण की म्हात्रे साहेब एकदम कम्फर्टेबल आहे आपल्या मराठीमध्ये. तर म्हात्रे साहेब, सांगा मला सगळं तुमचं नाव योगेश योगेंद्र वसंत म्हात्रे, योगेश हे फेमस आहेत.
योगेंद्र वसंत म्हात्रे. योगेश वसंत.
तर सांगा काय मग हे रिक्षामध्ये आम्ही चालता, म्हणजे तुमच्याशी बोलताना तर मला खूप चांगलं वाटलं बोलताना, पण सांगा काय काय म्हणजे पापडामध्ये काय म्हणजे तुमची ट्रॅव्हल स्टोरी काय आहे त्याच्या मागे?
ऑलरेडी म्हणजे मी अलिबागचा मुलगा आहे.
हां,
अलिबागमध्ये माझं शिक्षण वगैरे अलिबागमध्ये, मी गिरगावला कामाला पण होतो.
अच्छा
नंतर माझं लग्न झाल्यानंतर मी पुन्हा गावाला गेलो.
अच्छा.
गावाला गेल्यानंतर वडील वारल्यानंतर आईच्या संगाती गावी आलो. गावी लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मला 2 मुलं झाली.
आता जो पापडाचा चालू आहे, तो कुठून चालू झाला? म्हणजे तो इकडे तुम्ही चालू केला की?
मी नाही नाही अलिबागमध्येच चालू केलेला.
अरे हो,
अलिबागमध्येच मी चालू केलेला. अलिबागमध्ये माझी मिसेस पहिल्या बचत गटामध्ये काम करायचे. बचत गटा करताना नंतर मग स्वतःचाच आम्ही बिझनेस चालू केला.
हो,
स्वतःच चालू केला माझ्या आईने आणि माझ्या मिसेसने. माझ्या मिसेसचं नाव आहे चित्रा योगेंद्र म्हात्रे.
अच्छा
तर त्याही स्वतःहूनच चालू केला. आणि नंतर मग मी ॲटोमध्ये म्हणजे रिक्षामध्ये पापड बनवले की ते घेऊन जायचो अलिबागमध्ये शहरामध्ये.
अच्छा.
मग ते गेल्यानंतर रेस्टॉरंट वगैरे असतात, हॉटेल वगैरे असतात,
तिकडे तुम्ही सेल करायचे.
तिथे जाऊन मी सेल केले.
मतलब ये अलीबाग का माल एकदम कडक रहेगा बाबू.
तर तिथे गेल्यानंतर मी त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांना तुम्ही शॅम्पल म्हणून घ्या.
हा
नंतर त्याही शॅम्पल घेतल्यानंतर मग आम्हाला ते फोन नंबर दिल्यानंतर ते फोन केले की तुमचे पापड छान आहेत, चालते बरं.
हा,
आम्ही पापड बरेच ठिकाणचे खाल्ले, पण आम्हाला ते त्याच्यापेक्षाही छान वाटले. मग ते आमच्याकडचे पापड घ्यायला लागले.
ओके.
मग आम्ही हप्त्या हप्त्यातून त्यांच्या जायचो आणि त्यांना फोन करायचो का तुम्हाला पापड द्या. मग प्रत्येक वेळेला सेल करण्यासाठी फोन करून जावायला लागतो.
अच्छा, म्हणजे सेम हॉटेलवाले पण हे खूप यांना खूप आवडत होतं. आपल्या डेफिनेटली लोकांना खूप आवडेलच.
हां, ते रेस्टॉरंटमध्ये म्हणजे ते नागावला एक रेस्टॉरंट आहे, दुर्वांकूर म्हणून आहे. त्या दुर्वांकूर त्यांना छान म्हणजे पापड लागायला लागले, त्यांनी त्या म्हणजे पापड घ्यायला लागले.
हां. अच्छा. मग तुम्ही इथे बोरिवली आणि मुंबई या स्थानिक नाही, इथे कधी आले तुम्ही?
इथे आल्यानंतर हे मुलांच्या म्हणजे गेल्या वर्षी आलं, म्हणजे 1 वर्ष झालं मला इथे आल्यानंतर.
अच्छा.
मग हे माझ्या मिसेसला इथे आल्यानंतर ते सांगितलं की आपण अलिबागला तर सतत जाऊ शकत नाही, पापड देऊ शकत नाही, तर तू आपले अलिबागचे पापड इथेच बनवायचे.
अच्छा. हां. मग इथे आपण
तर मी इथे बघतो आणि आपली मराठी माणसं पण इथे भरपूर आहेत.
हो, डेफिनेटली आहेतच.
ते मराठी माणसं भरपूर आहेत बोलल्यानंतर आपण बघूया ना आपली माणसं आपल्याला किती साथ देतात ते.
<chuckles>
तर मग मी त्यांना पापड बनवले घरामध्ये आणि मी असेच माझ्या कार्ड, आपल्याकडे कार्ड छापायला मी आपल्या छोट्याशा काही पेपरमध्ये लिहून माझं नाव आणि नंबर लिहून घरगुती
अच्छा. एक वेगळा एक बेसिकपासून त्यांनी चालू केलेलं आहे.
हां
आणि हा म्हणजे तुम्ही आता कांदरपाडा, बोरिवली, दहिसर आणि कुठे?
हां दहीसर अंधेरीपर्यंत जातो मी.
हां, अंधेरीपर्यंत ते आहेत आणि तुम्ही डेफिनेटली यांना कॉन्टॅक्ट करू.
आणि हां,
आम्ही नंबर देऊ खालती. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्हाला भेटले तर डेफिनेटली यांचा चेहरा ओळखीचा ठेवा. तर तुम्ही डेफिनेटली म्हणजे काय काय पापडाची व्हरायटी जर सांगा?
पापड म्हणजे तांदळाचे पापड, आपले तांदूळ मराठीमध्ये त्यांना तांदूळ बोलतात, हिंदीमध्ये चावल बोलतात.
हां.
तर तांदळाचे पापड दोन प्रकारचे पापड असतात. एक लाल मिरचीचे लाल पापड दिसतात, सुकी लाल मिरची असते, मसाल्याला आपण वापरतो ना ती लाल मिरची असते, त्याचे लाल पापड बनले जाते.
ओके. हो.
आणि ही हिरवी मिरची, पापड तांदळाचेच असतात पण हिरवी मिरची आणि लाल मिरची याच्यामध्ये दोन रंगाचे दोन कलर येतात.
अच्छा. हं. हो, मतलब म्हणजे म्हणायचं आहे की याच्यामध्ये एक तांदळाचे तर आहेत, पण याच्यामध्ये एक फ्लेवर आहे.
हां, दोन प्रकारचे असतात.
तर असे हे फ्लेवर आहेत. तर इथे तुम्हाला डेफिनेटली हे दोन वेगवेगळे फ्लेवर भेटतील आणि अजून दुसरे पण आहेत.
आणि तसेच एक उडदाचे पापड, म्हणजे उडीद डाळ बोलतो ना, त्याचे उडदाचे पापड असतात.
उडदाचे आहेत.
हे लग्नासाठी जास्त वापरतात. लग्नाला कार्यक्रम असलं की हे लग्नासाठी खास आमच्या गावाला म्हणजे 2-2 हजार, हजार हजार पापडांची ऑर्डर असे देतात हे.
अच्छा. अरे वाह!
मग हे पापड आमच्या लग्नाला म्हणजे प्रत्येकाला हे पापड लागतातच लागतात लग्नाच्या सीझनला.
तर तर हे आता हा कितीचा आहे?
हे उडीद पापड हे मी आता इथे कसं सुरुवातीला मी 50-50 रुपयाचं पॅकेट बनवलेलं आहे.
हे कितीचे आहे? ओके.
50 रुपयाचं पॅकेट बनवलं आहे.
हे ₹50 चं आहे आणि हे पण 50.
हे पॅकेट पण, हे पण 50 रुपयाचं पॅकेट आहे. कारण सुरुवातीला इथे कसं माहिती का, माणसं टेस्ट करण्यासाठी म्हणजे चव लागण्यासाठी जास्ती तर घेऊ शकत नाही, म्हणून छोटीशी 50 रुपयाची रक्कम केली आणि 50,000 आणि त्यांना ते आवडल्यानंतर
खूप हां. हां. छोटं मतलब त्यांना जर आवडलं तर तुम्ही डेफिनेटली यांचे मतलब डायरेक्ट घेऊ शकता.
घेऊ शकतो.
यांचा नंबर तर असणारच ना. पण तुम्ही डेफिनेटली ट्राय करू शकता. आम्ही पण, मी आणि जिग्नेश सुद्धा हे ट्राय करणार आहोत. कारण की मला तर हे वेगळे वाटत आहे आणि असे नॉर्मल तांदळाचे पापड नाहीत, पण हे वेगळे आहेत. याच्यामध्ये फ्लेवर आहे आणि तुम्हाला डेफिनेटली खूप आवडेल.
आवडणार म्हणजे आवडले एकदा तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही मला फोन करून मागूनच घेणार ते पापड.
हां. तर एक मराठी माणसाचा माझा एक सपोर्ट आहे, ह्या महाराष्ट्राचा सपोर्ट मी यांना एक बोलतो ना, थिंक बिगचं जे मोटिव्ह आहे, अपने सोच को बड़ा रखो और आगे बढ़ो, और उनके पीछे क्या स्टोरी है वो हम लोग दिखाते हैं. तो ये THINKBIG की तरफ से एक छोटा सा एक व्हिडिओ था की म्हात्रे काकांसाठी एक सपोर्ट आमच्याकडून आणि असंच तुमच्याकडून बोरिवली, दहिसर आणि कुठे तुम्हाला म्हात्रे भेटेल तर डेफिनेटली पापड घ्या. आणि तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता की आम्हाला पापड पाहिजे काय आहे, तर तुम्ही डेफिनेटली घेऊ शकता. तर thank you Mhatre काका, मी डेफिनेटली तुमच्याकडून घेतोय. हे दोन तर आहेत आणि ते तिसरे पण घेतो आम्ही. आणि तुमचा नंबर तर आहे माझ्याकडे, तर हे मी घेणार तुमच्याकडून.
आहे.
So thank you guys for watching. आणि काका एक बोला, THINK BIG, THINK BIG बोला. 1 2 3, THINK BIG.
Think big, Think big.